नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 24 ऑक्टोबर 2025 आणि तुम्ही बघत आहात Krushi Samrudhi News आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभावामध्ये थोड्याफार प्रमाणात सध्या दिवाळीच्या नंतर मार्केटमध्ये उतार चढाव बघायला मिळत असून आज रोजी मिळणारे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आज दिनांक 24 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिळणारे मोसंबी बाजारभाव आहे 18,000 रुपये प्रतिटन ते 22,000 रुपये प्रतिटन या दरम्यान पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी आजचे मिळणारे मोसंबी बाजारभाव आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव आहे 18,000 रुपये प्रतिटन ते 21,000 रुपये प्रतिटन या दरम्यान जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारे आजचे मोसंबी बाजार भाव आहेत. मोसंबीला, हिरव्या मोसंबीला चांगली मागणी सध्या महाराष्ट्रातील मोसंबी मार्केटमध्ये बघायला मिळत असून पिवळ्या मोसंबीला रेट थोडे कमी आहे व भाव देखील कमी आहे. तरी शेतकऱ्यांनी आपली हिरवी मोसंबी ही मार्केटमध्ये देताना आपले भाव बघूनच द्यावे ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. मोसंबीच्या बाजारभावासंदर्भात सर्व प्रकारच्या घडामोडीसाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय.